बिद्रीच्या पराभवाने ए.वाय. पाटलांचे विधानसभेचे स्वप्न भंगले. तुमच्या राजकारणासाठी आम्ही कारखान्याचा खेळखंडोबा होऊ देणार नाही, असा स्पष्ट कॉल त्यांनी आमदार आबिटकर यांच्यासह ए.वाय. पाटील यांनाही दिला. लोकांनी अत्यंत स्पष्ट कॉल दिला आहे. एकही जागा विरोधकांना न देता त्यांची कारखान्याच्या कारभारात लुडबुड नाकारली आहे. आमचा केपी यांच्या कारभारावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही कारखान्याच्या आवारातही फिरकू नका, असेच जणू त्यांनी मतपेटीतून बजावले आहे. राधानगरी तालुक्याच्या राजकारणात आजपर्यंत ए.वाय. पाटील यांच्या ताकदीची झाकली मुठ होती, ती या निवडणुकीत उघड झाली. त्यांचा खऱ्या अर्थाने सुपडासाफ तरी झालाच, शिवाय पुढील राजकारणावरही व त्यांच्या आशा आकांक्षावर पाणी फिरले. बिद्रीतील त्यांचा पराभव कंबरडे मोडणारा आहे. मेव्हणे K. P. Patil यांना ते वारंवार भीती दाखवायचे. आता मात्र मेव्हण्यांनीच दाजींना शिंगावर घेतले. या निकालाने कारखानाही गेला आणि त्यांचे विधानसभेचे स्वप्नही कायमचे हवेत विरले.